नमस्कार, मी वीणा जगताप. कसे आहात तुम्ही? खूप माझ्या स्किनसोबत खेळत नाही. सो माझं एक नाईट रुटीन आहे जे मी माझ्या यूट्यूबला, इंस्टाग्रामला अनेक वेळा टाकलं, मी इथे पण सांगते. सो नाईट रुटीन करत असताना एकतर आम्ही रोज मेकअप करतो, त्यामुळे माझ्याकडे क्लेन्झिंग ऑइल आहे. ते ऑइलने मी पूर्ण मेकअप काढून घेते किंवा इथे आमच्याकडे जॉन्सन्सचं ऑइल आहे, ते किंवा चार्मीज क्रीम त्याने काढून घेते. घरी गेल्यावर फेस वॉश करते, 15 मिनटं काहीच लावत नाही, थोडा ब्रिदिंग स्पेस पाहिजे स्किनला. त्यानंतर मॉइश्चरायझर is compulsory, compulsory. पण तुम्ही जर कोणतं सीरम वापरत असाल, दोन, आता आजकाल मी पाहिलं की मल्टिपल सीरम्स वापरतात, त्याने काय होतं माहिती, एकही सीरमचं काम होत नाही, because you are layering it up with multiple serums. एक कोणतं तरी कंटिन्यू ठेवा. मला पर्सनली व्हिटॅमिन सी खूप आवडतं, त्याचे रिझल्ट्स पण आहेत आणि आपण खूप इम्पेशंट झालो आहे. अच्छा, 2 दिवस लावलं नाही, चेंज, ब्रँड पण चेंज करतो आपण, लगेच सीरम चेंज करतो, असं नका करू. व्हिटॅमिन सी हे खूप हेल्दी आहे आणि प्रत्येक सीरमचा रिझल्ट येतो त्याला 11-12 दिवस तुम्हाला नॉनस्टॉप, म्हणजे 2 वीक्स असं म्हटलं जातं की ते यूज करा, मग त्याचे रिझल्ट्स दिसतात. सो माझं गो टू आहे व्हिटॅमिन सी, ते लावा, लावून सोडा आणि मग मॉइश्चरायझर लावा आणि झोपा, किंवा एखादं नाईट क्रीम असेल तुमच्याकडे, पण जे हायड्रेटिंग असेल. ड्राय होणार असेल तर नेक्स्ट डे उठून पूर्ण स्किन ड्राय होईल. जे स्किन पील करतं ते लावू नका रात्रीचं, कारण त्याने रॅशेस पण येतात, इचिंग होतं आणि मग त्याचं सोल्युशन मिळत नाही. Then again we go to doctors. So मला वाटतं खूप टच न करता जे नॅचरल म्हणजे रेग्युलर आहे ना गोष्टी, मेडिकेटेड सनस्क्रीन्स, मॉइश्चरायझर्स, ते लावा. माझं तर हे फेवरेट आहे, जर तुम्हाला पटत असेल तर एकदा वापरून बघा. ॲब्सोल्युटली सिम्पल सांगू, म्हणजे जेव्हा मला खूप अर्जंट बेसिसवर बाहेर जायचं असतं तेव्हा कैलास जीवन, ठीक आहे, त्याच्यावर सनस्क्रीन आणि माझ्याकडे ना टिंटेड सनस्क्रीन आहे, मी ते टिंटेड सनस्क्रीन लावते आणि हे जे लिक्विड फाउंडेशन आहे ना, हे फक्त डॉटेड डॉटेड करून मी ब्लेंड करते. इन्स्टंटली तुम्हाला असं वाटेल की मेकअप केला आहे, पण तो इतका लाईट मेकअप असतो, तो कळतही नाही की तुम्ही केला आहे, पण फेस छान दिसतो. त्याच्यावर ही लूज पावडर, ही नसेल तर असं कोणतंही जे कॉम्पॅक्ट असेल ना तुमच्याकडे ते लावायचं आणि लिपस्टिक, you are sorted. Also अजून एक गोष्ट आहे, जर तुम्हाला खूप असं फील पाहिजे की मेकअप केला आहे तर थोडंसं ब्लश लावा, असं म्हणजे ते अजून एन्हान्स होईल. लिपस्टिक, एक कैलास जीवन, बस that's it. असं खूप नाही आहे, कारण मी जर बाहेर अशी नशे, म्हणजे कोणाला खूप इम्पॉर्टंट मीटिंग आहे तेव्हा मी ती फास्ट प्रोसिजर सांगितली, पण मी फ्रेंड्सबरोबर जाताना फक्त मॉइश्चरायझर आणि लिपस्टिक, that's it.